नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. इंडिया आघाडी म्हणजे I N D I A ही जी आघाडी आहे ती विळ्या भोपळ्याची मोठ होती, साप मुंगुसांची मोठ होती ती. हे एकत्र आले होते फक्त मोदी हटाव भाजप नको म्हणून, एवढंच फक्त एक समान सूत्र होतं. बाकीचं कुठलंच काही समान सूत्र नाही, विचारधारा नाही, काही नाही. त्याच्यात आणखी एक गोष्ट समान होती, त्यांनी काहींनी सत्ता गमावली आहे, काहींनी जी सत्ता जाण्याची भीती आहे, किंवा परिवारवादी म्हणजे कुटुंबात पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या तेच परिवार तसं पार्टी चालवत आहेत, ते असे लोक, भ्रष्ट लोक, घोटाळेबाज लोक. आणि त्यांच्या सगळ्यात दोन समान धागे होते, एक भाजपने मोदी नको आणि दुसरं म्हणजे मुसलमान धार्जिणे. हे समान, एवढंच फक्त समान सूत्र. आणि हे असे भ्रष्ट, घोटाळेबाज, परिवारवादी, त्यांचा अहंकार फार, गर्व फार. हे आघाडी करणार पण कशी, तर त्यांना काँग्रेसची आघाडी करायची आहे, पण ते पश्चिम बंगालमध्ये आणि केरळमध्ये काँग्रेसच्याच विरोधात लढणार. <laughs> हे असं कसं चालेल? ममता बॅनर्जीशी आघाडी करायची आहे, पण ममता यांना जागा द्यायला तयार नाही काँग्रेसला. तिथं माकप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि ममता बॅनर्जी यांची आघाडी कशी होऊ शकते? साप मुंगसाची कधी मुंगसाची कधी आघाडी होऊ शकते का? होऊच शकत नाही. ते एकमेकांचे कट्टर हाल वैरी आहेत. मार्क्सवाद्यांची सत्ता घालून ममता बॅनर्जी सत्तेवर आलेले आहेत. मग यांचं जमणार कसं? ह्या महाआघाडीचं काही खरं नव्हतंच. ते किती वल्गना करो, नितीश कुमार, जयंत चौधरी आणि ममता बॅनर्जी यांनी तर आधीच आपलं चूल अलग केलं होतं. फारुख अब्दुल्ला सांगितलं आमची काही युती बिती होणार नाही. केजरीवालची अवस्था तीच आहे. आणि माकप आणि भाकप हे जे साम्य त्यांचे दोन पक्ष आहेत, ते माकप तर जवळजवळ नावालाच आहे फक्त आता तो. भाकप जे आहे ते भारतीय कम्युनिस्ट पार्टी, ते ते केरळमध्ये सत्ता आहे म्हणून ते टिकलेले आहेत. बाकी त्यांचं काही अस्तित्व नाही, माकपवाल्यांचं काही अस्तित्व नाही आहे. भाकपचं केरळच्या पुढे कुठेही नाही आहे. आणि यांनी आता सरळ सरळ यांची जी मुंबईमध्ये जी I N D I सभा झाली, त्या सभेला त्यांनी सरळ सरळ पाठ फिरवली.
केरळमध्ये जे भाकप आहे, काँग्रेसला त्यांनी यांना आघाडी करायची आहे, पण काँग्रेसने आपल्याकडे जे वायनाडचं असो, शशी थरूर असो, वेणुगोपाल असो, यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. आणि केरळमध्ये खरी लढाई आहे ती फक्त काँग्रेस आणि भाकपमध्ये. भाजपचं तर नावालाच आहे फक्त तिथे. मग हे एकमेकाचेच कट्टर शत्रू. काँग्रेस सारख्या देशव्यापी पक्षाला एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त जागा मिळाल्या त्या अठरा, ते केरळ राज्यातून, जे एक छोटंसं राज्य आहे, टीचभर राज्य आहे, आणि तेथून अठरा खासदार निवडून आले होते. त्याच्यामध्ये एक राहुल गांधी होते. आणि आता भाकप काय सांगत आहे, राहुल गांधींनी स्वतःसाठी सुरक्षित मतदारसंघ शोधायला पाहिजे होता. <laughs> बरोबर आहे, कारण मागच्या वेळेस भाकपच्या याच्यावर तर आणि मुसलमान पक्षांनी मदत केल्यामुळे राहुल गांधींची नैया तर पार झाली होती, पण आता तर भाकप त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार उभा करेल आणि म्हणून मग ती ते धो जागा सुद्धा आता धोक्यात आलेली आहे. या काँग्रेस पक्षाची बी गंमत आहे. या पक्षाला इतर पक्षांची आघाडी करायची गरजच आहे, कारण ते काही काही पक्षाचे त्यांचे आपण त्याचे तर मागच्या दोन हजार एकोणीसशे तर खासदार निवडून पाहिले तर एक एक दोन दोन, महाराष्ट्रात दोन नंबरचं राज्य जिथे सगळ्यात जास्त म्हणजे अठ्ठेचाळीस खासदार निवडून येतात, तिथून काँग्रेसचा फक्त एक खासदार होता अठ्ठेचाळीसमध्ये, आणि तेही दुर्दैवाने त्यांचं निधन झाल्यामुळे ते पण खासदार तर राहिलेलं नाही काँग्रेसकडे. मग ह्या अशा एक एक दोन दोन खासदार येणाऱ्या, आणि आता केरळमध्ये भाकप त्यांच्या विरोधात उभा, तगडे उमेदवार उभा करणार आणि जोराची टक्कर होणार, त्याच्यामुळे काय होणार की काँग्रेसलाच फटका बसणार आहे. म्हणजे जिथून अठरा आले होते तिथं नऊ बी आले तरी नवलच होणार आहे आता. या जमण्याचं काही कारणच नव्हतं बाई. काँग्रेस पक्षाची कर्तृत्व शून्य प्रकार तो गांधी परिवार म्हणजे कर्तृत्व नाही आहे, अगदीच नेतृत्वच नाही आहे आणि जबाबदारीचं भानही नाही आहे, परिस्थितीचंही भान नाही आहे. यांना वाटलं की राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मणिपूर, तेलंगणा या राज्यात निकाल चांगल्या जाईल, आपल्या बाजूने जाणार, म्हणजे मग या बाकीच्या इतर पक्षांना भाव द्यायची गरज नाही, तेव्हा आपल्याला आपला दावा मजबूत करता येईल, असं ते स्वप्न पाहत होते. म्हणून यांनी मिटिंगा नाही, बैठक नाही किंवा चर्चा नाही, काही नाही. आणि काय झालं, काँग्रेसचा सुपडा साफ झाला. राजस्थान आणि छत्तीसगड त्यां त्यांच्याकडे होतो, ते पण गेले दोन्ही राज्य. मग स्वाभाविकच लगेच निकाल आल्या खडगेला सांगायला लागलं, I N D आयची आम्ही मिटिंग बोलवा बोलवतो आहोत. म्हणजे इतके दिवस <laughs> त्यांना ते शून्य किंमत दिली नाही. आणि मग आता नाकातोंडापर्यंत पाणी आलं, मग धावाधाव करायची. सगळंच भोंगाळ कारभार, बेजबाबदार कारभार. यांचा कोणाचा पायपूस कोणाच्या पायात नाही आहे. हे फक्त नाईलाजाने एकत्र आलेले आहे. मोदी नको, भाजप नको, म्हणून मग ते काही काही जे एकत्र आलेले आहेत आणि काही काही फक्त देखाव्याला आलेले होते आणि काही काही तर सबसेल धुडकावून लावलं आमंत्रण यांचं आणि त्याच्यामुळे ते आलेही नाही. अखिलेश यादवनी जरी उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसबरोबर आघाडी केलेली आहे, पण त्यांनी मुंबईच्या सभेला पाठ फिरवली आहे. असं एकंदरीत ह्या आघाडीचं <laughs> चित्रण आहे. म्हणून मग आता हे किती एकजुटीने लढतील आणि किती चांगल्या प्रकारे भाजपला टक्कर देतील, हा गंभीर प्रश्न आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.